बीड शहरानजीक असणाऱ्या घोडका राजुरी फाटा इथं एक मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. इथं पहाटे व्यायामासाठी गेलेल्या तीन तरुणांना भरधाव बसने चिरडलं आहे. अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर दोन जण जखमी झाले आहेत. दोघांवर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलीस होण्याचं स्वप्न उराशी धरून पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तीन तरुणांचा अशा प्रकारे दुर्दैवी अंत झाल्याने घोडका राजुरी गावावर शोककळा पसरली आहे. ओम सुग्रीव घोडके वय वर्ष 19, विराट बब्रुवान घोडके वय वर्ष 18 आणि सुबोध बाबासाहेब मोरे वय वर्ष 19 असं अपघातात मृत पावलेल्या तीन तरुणांची नावं आहेत. हे तिघेही बीड शहरानजीक असलेल्या घोडके राजुरी गावचे रहिवासी होते. याच गावचे रहिवासी असणारे आदित्य लक्ष्मण घोडके आणि निखिल बळीराम डरपे हे दोन तरुण अपघातातून थोडक्यात बचावले आहेत. त्यांच्यावर बीड येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार हे पाचही तरुण मागील काही दिवसांपासून पोलीस भरतीची तयारी करतात. ते दररोज व्यायामासाठी बीड परळी राष्ट्रीय महामार्गावरील घोडका राजुरी फाट्यावर जातात. रविवारी सकाळी 6 वाजता हे पाचही जण या ठिकाणी व्यायामासाठी गेले होते, पण या तरुणांवर काळाने घाला घातला आहे. बस क्रमांक MH 14 BT 1473 या बसने तिघांना चिरडला आहे. हा अपघात एवढा भीषण होता की रस्त्यावर रक्तमांसाचा सडा पडला. या अपघातानंतर बस काही अंतरावर जाऊन रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यात गेली. या अपघातामुळे घोडका राजुरी गावावर शोककळा पसरली आहे. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली असून पोलीस पुढील कार्यवाही करत आहेत. हा अपघात नेमका कशामुळे घडला, बस चालक दारूच्या नशेत होता का, याचा सविस्तर तपास पोलीस करत आहेत.